सरांना कॉल केल्यानंतर, सरांशी बोलल्यानंतर सरांनी मला 10 मिनिटाचा वेळ दिला आणि समरीमध्ये मला सरांनी इतकं चांगल्या पद्धतीने मला पॉझिटिव्ह केलं की सय्यद, तुम्ही या, डेफिनेटली मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाईड करेन आणि तुमचे 2 दिवस मी वेस्टेज जाऊ देणार आणि हे एक इंट्रोडक्शनरी कॅम्पेन नसणार आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली पद्धतीची माहिती मिळेल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल.
अश्विनी आवळे. 2 दिवस प्रशिक्षण सरांनी खूप छान घेतलं. तुम्ही देखील तुमचा अनुभव सांगितला, तो देखील खूप छान वाटला. त्यामुळे एक कॉन्फिडन्स आला.
कॉन्फिडन्स लेवल माझा खूप वाढला आहे. माझ्या परीनं मी ट्राय करते. सुरुवात माझी घरापासूनच असेल.
डेफिनेटली हे वर्कशॉप जॉईन केल्यानंतर ना माझा कॉन्फिडन्स हा 100% माझा वाढलेला आहे आणि ज्या काही शंका माझ्या सरांसोबत होत्या त्या सरांसोबत मी डिस्कस करू शकतो आणि सरांनी एकदम चांगल्या पद्धतीने आम्हाला गाईड केलेलं आहे.
सरांचा मला नंबर भेटला त्याच्यावरती FBवरती. मग मी सरांना कॉन्टॅक्ट केला. सरांनी मला मॅडमचं सजेशन केलं की मॅडमशी कॉन्टॅक्ट कर म्हणून. म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. मग मॅडमने वगैरे पण खूप छान सपोर्ट केला. मी एवढा
आणि सरांना घेऊन मला डिस्ट्रिक्ट वाईज देखील मोठी ॲक्टिव्हिटी मला करायची आहे. सरांचं हे काम मला आवडलेलं आहे. सरांचं हे काम मला सोलापूरच्या जिल्ह्यात देखील मला चांगल्या पद्धतीने इनबिल्ड करून सगळीकडे पसरवायचं आहे, जेणेकरून लोकांना ह्याची माहिती व्हावी, लोकांनी ह्याचं काम चांगल्या पद्धतीने करावं आणि सरांना देखील एक चांगला नावलौकिकची गरज नाही आहे, पण माझ्या डिस्ट्रिक्टमध्ये सरांचं नाव मला करायचं आहे. तर मी सरांना विनंती करतो की सर प्लीज आमच्या जे काही नेक्स्ट करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. तुमचं गायडन्स आम्हाला नेहमी आम्हाला हवं आहे.
कधीही बोला.
मॅडम, तुमचे देखील thanks की तुम्ही खरंच ह्या गोष्टी आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही पॉझिटिव्ह झालो आणि आम्ही इथं आलो. हे चांगला कॅम्पेन आम्ही अटेंड केला, चांगल्या लोकांसोबत आमचं बोलणं होतं आहे आणि पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्येच हा बिझनेस आम्हाला रन करायचा आहे.
छान सपोर्ट केला. मी एवढा त्रास दिलाय त्यांना तर की बोलायला नको आता. इथे येईपर्यंत त्रास दिला. एवढा कॉन्फिडन्स बिल्ड झालाय ना की मी ते करू शकते आता, की स्वतः जर मी.
सेवा शुल्क पासून ते उद्योजकता, युवा उद्योजकता काय असते ते सरांनी शिकवलं आणि खूप एक्सपिरियन्स चांगला आला, एवढंच बोलीन. या क्षेत्रात नवीन पाऊल ठेवण्याचं काम करत आहे आणि सर काही शेजारीच आहे, सरशी कॉन्टॅक्ट राहील माझं सारखं.
मी माझ्या कव्हरेजमधले 10 सेंटर मी स्वतः डेव्हलप करेन असं मी सरांना या ठिकाणी आता शब्द देतो आणि.
कुठंही काही कमी पडत नाही ह्या जगामध्ये. जे परमेश्वराने ज्यांना आपल्याला जन्माला घातलेला आहे तो आपल्याला पोसत असतो. फक्त त्याच्याकडे हात पसरावे लागतात प्रामाणिकपणे. हात पसरले की तो सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण करत असतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि या लोकांनी सुद्धा प्रयत्न केले, प्रयत्न करायला पाहिजे. हात पसरणे म्हणजे साध्या भाषेत प्रामाणिकपणे प्रयत्न करणे. तुम्ही ज्यांना ज्यांना आपल्याला जन्माला घातले त्याच्याकडे तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा, हात पसरा, तुम्हाला नक्की तो यश देईल, एवढंच मी सांगेल. आणि तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी बेस्ट ऑफ लक.